शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका ही केवळ मराठ्यांच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासातील एक रोमांचकारी घटना आहे. 17 ऑगस्ट 1666 रोजी शिवाजी महाराज औरंगजेबाच्या नजरकैदेतून सुटून आग्र्याहून राजगडावर परतले. ही घटना सामान्य गोष्ट नव्हे, ही इतिहास घडवणारी गोष्ट आहे. औरंगजेबाला या गोष्टीचा मरेपर्यंत पश्चाताप झाला. औरंगजेब आपल्या मृत्यूपत्रात असं म्हणतोय की राज्याचा प्रमुख या नात्याने राज्यात जे चाललंय त्याची खडानखडा माहिती असणं आवश्यक आहे. एक क्षण जरी बेसावधपणा असला तर संपूर्ण केलेले कार्य वाया जाण्याचा प्रसंग येतो. माझ्या निष्काळजीपणामुळे शिवाजी माझ्या नजरकैदेतून पळाला आणि त्यामुळं मला माझ्या जीवनाच्या अखेरीपर्यंत मराठ्यांशी जीवन मरणाचा लढा द्यावा लागला. औरंगजेब 27 वर्ष महाराष्ट्रात लढत राहिला आणि शेवटी या महाराष्ट्राच्या भूमीमध्येच संपला. तर ही घटना, महाराजांची आग्र्याहून परत राजगडावर येणे, ही एक क्रांतिकारक घटना आहे. आता या घटनेला एक 350 वर्ष झाली जवळपास आणि या घटनेचा थरार पुन्हा एकदा अनुभवण्यासाठी, तो स्वाभिमान पुन्हा एकदा जागवण्यासाठी आमचे मित्र ॲडव्होकेट मारुती गोळे हे गेली 4-5 वर्ष आग्रा ते राजगड हा पायी प्रवास करत आहेत आणि सोबत त्यांच्या हजारो मावळे त्यांच्या या मोहिमेत साथ देत आहेत. आणि आता यावेळेस सुद्धा उद्या त्यांची मोहीम सुरू होणार आहे. या गरुड झेप मोहिमेसाठी, आग्रा ते राजगड मोहिमेसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा त्यांना. धन्यवाद.